सजू दे घर ग, सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
आणि दुसरं ज्या गाण्याची फरमाईश आहे, हे एकमेव शाहीर आहेत ज्यांनी या गाण्याची खिल्ली उडवली नाही, म्हणून तुम्हाला एक विशेष आभार शाहीर, त्याने या गाण्याची खिल्ली उडवली नाही. आणि दुसरं ज्या गाण्याची फरमाईश आहे ती का, ती पण नशिबाने यांच्या समोर. हा माणूस, हे शाहीर तसे माझ्यासाठी लकीली मी त्यांना पुण्याच्या बारीत सांगितलेलं आहे आणि आज ते पण म्हणतायत. यांच्यासाठी मी लकी नसेल, नशिबान नसेल, मला ते सारखं वेस्ट इंडिजवाला म्हणतात, मी काळा आहे, पण लक्षात ठेवायचं, काळा परमेश्वर आहे, विठोबा आहे, श्रीकृष्ण आहे. आणि तुम्ही जेव्हा जन्मलं तेव्हा आईशीने पण हा काळा टीका लावला, तुम्हाला नजर लागू नये म्हणून. म्हणून असा सोन्याचा मुकडा, चंद्राचा मुकडा, बाय माझी ग कशी जलामली बघ. सूर्यास म्हणते उगू नको आणि चंद्रास म्हणते मावळू नको. हातात बांगड्या घालून आणले बघा, बांगड्या दुसऱ्या बारीत काय काय बांगड्या आहेत. हा काळा असा असा असतो, काळ्याशिवाय हे जग नाही. म्हणून सांगतो का, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी आणिल तुला नवाणी. गळा माझ्या बालपणी.
होत्या वाटाड वळणी,
त्या वाटेने माझ्या वडिलांनी, त्या.